हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. कसे आहेत? I hope मस्त आणि मजेत आहेत. तर आज चाललेली आहे मी बाहेर फिरायला आणि कुठं म्हणजे प्रत्येक पॉईंट म्हणजे मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आज जानूला आणि दादूला सुट्टी होती, त्यामुळे आज फिरायला चाललेलो आहे. आणि हाय कर हाय. आणि हे इकडं गाडी चालवतात या. तर चला म्हटलं आज रविवार सुट्टी आहे, कुठंतरी फिरायला जाऊयात म्हणून आज चाललेलो आहेत आम्ही फिरायला. तर कंटिन्यू व्हिडिओ करा माझा. ओके. आहे बघा नेरा रोड आणि हे इकडं गाडी चालवते या आणि दादू आमचा पाठीमागं बसलेला आहे, जान्हवी पण पाठीमागं बसलेली आहे. तर हा आहे नेरा रोड. आता नेरेतून आता आम्ही बघू कुठं जायचं, अजून फायनल केलं नाही आणि चाललोय आता बघा. हाय, आणि कसं वाटतंय माझा लुक नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या रोडला एवढे स्पीड ब्रेकर आणि आता रोड पण इतका छान केलेला आहे, एकदम टापोटाप हवे केलेला आहे. बघा इकडं हा नेरा हवे आहे.
मम्मी पूर्ण बनव एकदम का नाही पप्पा?
आहे तर आता फायनली आम्ही वाल्हेच्या जवळजवळ पोहोचलेलो आहे आणि इथं जानू दादू बसलेला आहे. आमच्या दादू रागावलाय, दादूला आमच्या लागतो पुढं बसवायला. दादूचं तोंड बघा कसं झालंय वाकडं तिकडं आमच्या, आहे ना दाद्या? आता निरेत गेलं ना पुढं, मग दादूला आमच्या पुढं बसवायचा. तर मी बसलेली आहे व्हिडिओ बनवण्यासाठी पुढं आणि आमचा दादू मला कधीच पुढं बसून देत नाही.
पप्पा, असं राहायचं नाही ना?
आता
असं?
जानू व्हिडिओ बनवते.
हाय.
हाय, आता फायनली निरेमध्ये पोहोचलेली.
तुझी बरीच माहिती आहे का?
इकडं बस स्टॉप आहे आतमध्ये आणि हे इकडचं लोकेशन आणि मला पण पाहू शकता. तर आता मी फायनली निरेमध्ये पोहोचलेली आहे. आता नाश्ता वगैरे करायचा आहे, व्हिडिओ कंटिन्यू करा. दादू, दादू काय खायचं तुला?
मिसळ. मला पण मिसळ.
मिसळ खायची?
हा.
मिसळ खायची. आता आम्ही पोहोचलेलो आहे निरेमध्ये, तर दाखवतो नेरा. कोण असेल इकडच्या भागातलं तर नक्की कमेंट करा व्हिडिओला.
इथं संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी म्हणजे इथे येते आणि हा आहे दत्तघाट. तर आमोशाच्या अगोदर का आमोशाला हो का इथं दत्तघाटावरती पालखी आहे का नाही आंघोळीला येत असते. इकडं बघा ही नदी आहे आणि हा दत्तघाट आहे. इकडं बघा नदी.
कुठून झालं लोक?
लोणंदमध्ये पोहोचलेलो आहे नाश्ता करण्यासाठी. इकडे शिरा घेतला, हे शिरा खाते. तिथे जानवी बसली, दादू माझ्यापाशी बसला. दादू हाय कर. दादू काय खायचं तुला?
हा, मिसळ.
मिसळ बाय. दादूने सांगितली मिसळ, यांनी सांगितलंय उत्तप्पा. आता बघू येईल, आता आम्ही नाश्ता वगैरे करणार आहे. फायनली आम्ही लोणंदमध्ये होतो, नाश्ता वगैरे केला आणि आता चाललेलो आहोत आम्ही आता पुढं. तर कंटिन्यू व्हिडिओ करा. इकडे बघा जानू, जानवी हाय कर. आता दोघं पण पुढं बसलेत. दादा इकडे बघ.
हाय, कपडे बघते मी.
अरे पुरीला म्हणा तर.
हाय, आता आहे सालप्याच्या घाटामध्ये. तर सालप्याचा घाट. तर इकडे बघा घाटामध्ये आता मस्त निवांत अशी बसलेली आहेत पाठीमागं आणि मुलं वगैरे पुढे बसलेले आहेत.
घातले का मोठा असेल का नाही?
बघा इकडे घाटामध्ये आहोत. इकडे दादू, जान्हवी, दादे हाय कर. इकडे गाडी चालवायला लागलेली आहे. हाय, आता फायनली पोहोचलोय.
कोणती नदी आहे सांगा नाही?
कोणतं गाव आहे?
ती शिवतर.
हा,
शिवतर गेलं मागं थेऊर.
थेऊर या गावामध्ये आहे. तुम्हाला आता मी थेऊर आहे का दुसरं कोणतं आहे?
हे थांब थांब, थेऊरच आहे, थेऊर आहे, थेऊरच आहे. नाही, थेऊरच.
थेऊरच आहे. तर आता पोहोचलेलो फायनली थेऊरमध्ये आणि आता दाखवते तुम्हाला वडोथा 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 इकडे पोहोचलेले आहे फायनली.
नाही नाही नाही, वडूत वडूत बंद कर.
आणि तुम्हाला आता मी कृष्णा नदी वगैरे दाखवते. पहा कुठे आहे अजून किती अंतरावर आहे?
काय महाराष्ट्रातली वर्धा नदी, वरदान असलेली शेवटपर्यंत जन्मता समुद्राला जास्तपर्यंत तिचं कृष्णाच नाव आहे.
हेच वय.
हा.
हा, तर मी दाखवते कृष्णा नदी.
हा.
खास वैशिष्ट्य बघू शकता. का इथं कृष्णा नदी आहे.
बघा इकडं कृष्णा नदी आहे.
पप्पा, ही नदी आहे ना?
बघा इकडं बघा पाणी नदी आहे, कृष्णा नदी आहे. इथं जान्हवी दादू आहे, तो काही कृष्णा नदी आहे.
पप्पा, ही नदी आहे ना? पप्पा, ही किती पप्पा, ही नदी आहे ना? ही असली बाजू.
आता चाललो आम्ही फायनली पुढे.
अहो, त्याला काय तेव्हा ते समुद्र सारखं आहे. त्याला खाली हे माती नुसती हवाई सोपं.
खाली
आणि पप्पा त्यांच्याकडून पाहिजे.
वरती किल्ला दिसतोय ना, अरे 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 ह्याच्यामुळे दिसत आहे, पुढे गेल्यामुळे दिसेल. थांबा दाखव मला. तर आता फायनली पोहोचलेले आहे मी सातारमध्ये आणि इकडचं लोकेशन पण खूप छान आहे. पावसाचं धुकट वगैरे खूप. इकडं बघा हा समोरचा जो किल्ला दिसतोय ना तो बघा किल्ला,
त्याला पाहिलं कशाने तो?
कसलं छान मस्त वातावरण आहे इकडं बघा.
हा?
इकडं असं मला पण पाहू शकता. खूप हवेने केस नुसते असे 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 ड्राय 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 ड्राय. आता सातारमध्ये पोहोचलेला आहे आणि रोडने तर एवढा पाऊस चालू आहे, भरपूर पाऊस चाललेला आहे. आता जरा ऊन पडलेलं आहे. इकडे गाड्या वगैरे येतात बघा. इकडं चांगला मोठा हवे असल्यामुळं सगळं नाही का म्हणजे मोठ्या मोठ्याच गाड्या जातात इकडे.
पप्पा, इथलं दिसलं का? काय? कुठं? आता कुठे इथे वाजतंय बघा, काही नाही पडलेले बघा. त्याचं नाव काय हो? कुठं लागतोय बघा.